बुद्धांच्या आश्रमामध्ये एकदा एक किशोरवयीन मुलगा आला बरं का, आणि तो रुसून बसला. तो म्हणाला की मला नवीन वस्त्र पाहिजे. आता गौतम बुद्ध गुरुदेव ते म्हणाले की अरे म्हणजे सगळ्यापासनं मोक्षाच्या मार्गावर जायला माणसं इथे येतात आणि ही कुठली आसक्ती आहे या मुलाला, कशाला नवीन वस्त्र पाहिजे.
हं. हं, हं.
पण तरी त्यांनी त्या किशोराला नवीन वस्त्र दिलं. ते वस्त्र घालून तो असा आश्रमभर आनंदाने फिरला. आनंद पांघरला होता त्याच्या चेहऱ्यावरती, नवीन काहीतरी नवीन मिळालेलं होतं. गौतम बुद्धांनी संध्याकाळी जवळ बोलावलं आणि म्हणाले, सांग रे बाय, जुन्या वस्त्राचं काय केलंस?
हं, हं.
तर तो म्हणाला, काय करणार गुरुदेव, ते इतकं जीर्ण झालेलं होतं की माझं जे आसन होतं ना ते आसन बदललं आणि ते जुन्या वस्त्राचं आसन केलं. जुन्या आसनाचं काय केलंस? तो पडदा इतका जीर्ण झाला होता खिडकीचा की मी प्रार्थनेला बसायचो तेव्हा सगळी म्हणजे उन्हं माझ्यावरती पडायचं, कोसळायचं आणि माझं चित्त विचलित व्हायचं, म्हणून मी त्याचा नवीन पडदा केला. त्या जुन्या पडद्याचं काय केलंस?
हं.
इतकी लक्तर झाली होती की त्याची मी फडकी करून टाकली. जुन्या फडक्यांचं काय केलंस?
हं.
म्हणाला, त्यातले जे धागे चांगले होते ना तेवढे वेचले आणि जेव्हा तुम्ही आमच्यापर्यंत चालत येता ना तेव्हा जी पायघडी घातलेली असते त्यातली भोकं मी त्या धाग्यांनी बुजवली. गौतम बुद्धांनी त्या किशोराला घट्ट जवळ घेतलं आणि ते म्हणाले, बाय, तुला एक वस्त्र दिलं तर त्याचा इतका सुंदर उपयोग केलास, त्या परमेश्वरानी तुला एक अख्खं आयुष्य दिलंय, त्याचा किती छान उपयोग करता येईल.
वाह! हं.
प्रत्येकाने मनाच्या कुपीत अत्तरासारखी जपावी अशी ही गोष्ट आहे, कारण वर्ष.
हं.